मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. परांडा जिल्हा धाराशिव येथील ब्रह्मांडनायक देव बाळूमामा मंदिरात भंडारा उत्सव आणि मंदिराचा वर्धापन दिन कार्यक्रम होत आहे. हरिनाम सप्ताहाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. कीर्तन, प्रवचन, पारायण, हरिपाठ असे अनेक कार्यक्रम या हरिनाम सप्ताहादरम्यान झाले. आज या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आणि आज मंदिराचा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त अभिषेक सुरू आहे.
प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. सत्यंतो तीन पळ्या तांबडात पाणी सोडायचं. उत्तराक्षरं करिष्ये हस्त प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, विडा दक्षिणा स्वदक्षिणां समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्कार. अक्षर टाकून
मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच अत्यंत लोभसवाण्या अशा ह्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात आणि खरोखर इथं आल्यानंतर जे समाधान मिळतं ते काही औरच आहे. साक्षात देवच समोर बसलेला आहे अशी अनुभूती इथे मिळते.
अभिषेक कुर्यात. देवावर वाहिलेलं, बाळूमामाच्या डोक्यावर वाहिलेलं फुल हातात घ्यायचं, ते वास घ्यायचं आणि उत्तर दिशेला काढून ठेवायचं.
वरचं फुल घ्या, वास घ्या आणि इकडे टाक, इकडे टाक, इकडे टाक.
हा, पलीकडच्या साईडला नर्मदे सिंधु जयंतीं सन्धिनं करो. ओम भूर्भुवः स्वः कलस्थापित वरुण देवताभ्यो नमः. अक्षदानि समकलशावर अक्षत टाकून नमस्कार करा. अक्षदानि समर्पयामि. नमस्कारं करोमि. हळदी कुंकू व्हायचं. हरिद्रादि कुंकू समर्पयामि. पुष्पम समर्पयामि. वरुण देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कार करोमि. अक्षत टाकून नमस्कार करायचा कलशाला.
या मंदिराशेजारीच संत गोविंद बाबांचे सुद्धा मंदिर आहे. आज वर्धापन दिनानिमित्त सकाळी अभिषेक नंतर दिंडी सोहळा सुद्धा संपन्न होणार आहे आणि त्याचीही तयारी इथं सुरू आहे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. हरिनाम सप्ताहादरम्यान अखंड विण्याची सेवा करण्यात आली आणि प्रवचन, कीर्तन, भजन असे कार्यक्रम करण्यात आले. परंडा शहरापासून जवळच असलेल्या ब्रह्मांडनायक देव बाळूमामा मंदिराच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम होत आहे. सत्तावीस एप्रिल ते एक मे या कालावधीत होणाऱ्या या कार्यक्रमात अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. काकडा भजन, संत बाळूमामा विजयग्रंथ पारायण, महिला भजन, संत बाळूमामा चरित्रकथा, हरिपाठ, हरिकीर्तन व हरिजागर इत्यादी कार्यक्रम झाले आहेत.
चला सर्व.
प्रवचनकार विक्रम सूर्यकांत जगताप मेजर यांचे प्रवचन आणि ह ब प गुरुवर्य जयवंत महाराज बोधले यांची कीर्तन सेवा झाली. तसेच ब्रह्मांडनायक बाळूमामा प्रकाशनचे संपादक Sanntosh Raautt यांची प्रवचन सेवा संपन्न झाली. ह ब प मारुती जाधव व ह ब प सुभाष महाराज म्हेत्रे यांनी बाळूमामा चरित्रकथा सादर केली. कीर्तनासाठी शहर व परिसरातील महिला व पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कीर्तन सेवा झाल्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला.
या सर्व कार्यक्रमांच्या यशस्वीतेसाठी श्रीमती केशरताई वैरागे यांच्याबरोबरच परिसरातील भाविक महिला यांनी योगदान दिले. घरची मंडळीही यामध्ये मागे नव्हती. सकाळी आठ वाजता दिंडीची सुरुवात झाली.
बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, चला पाठीमागं चला पालखीच्या.
ज्ञानबा तुकारामचा जयघोष, सोबतीला टाळ मृदंगाचा नाद, अशा या वातावरणात वारकऱ्यांनी जी दिंडी काढली ती खरोखरच फार विलोभनीय अशी होती. दिंडी म्हटलं की दिंडीमध्ये पादत्राणे न घालता येणं हे अपरिहार्य असतं आणि म्हणूनच उन्हाची आणि उन्हामुळे तापलेल्या जमिनीवर भाजणाऱ्या पायांची पर्वा न करता ही सर्व मंडळी या दिंडीमध्ये सहभागी झाली होती. या दिंडीत महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. संगीत विशारद Sanntosh Raautt यांनी शरण शरण हनुमंता हा अभंग सादर केला.
ज्ञानबा तुकारामच्या गजरात वारकऱ्यांनी ताल धरला होता. महिलाही मागे नव्हत्या. महिलांनी फुगडी खेळून या आनंदामध्ये भर घातली. सर्व वातावरण अगदी भक्तिमय होतं. श्रीमती केशरताई वैरागे यांच्या कन्या व नातू यांनीही या कार्यक्रमात भाग घेतला. डोक्यावर तुळस ग्रंथ घेऊन पायी चालत या दिंडीमध्ये तेही सहभागी झाले होते.
सावलीत फोटो चांगला आहे.
चौकात फुगड्यांची जुगलबंदी चांगलीच रंगली. यावर्षी पहिल्यांदाच या दिंडी सोहळ्याचे आयोजन संयोजकांमार्फत करण्यात आले होते. खरोखर फार म्हणजे फार सुंदर रीतीने या सोहळ्याची संपन्नता झाली आणि परतीच्या प्रवासाला पालखी निघाली. पायाला उन्हाचे चटके बसत होते, जमीन भाजत होती, तरीसुद्धा पालखी घ्यायला भक्तांचा उत्साह काही थांबत नव्हता.
दातारा उपजोनिया पडती येवो काला ठाऊ, वैकुंठे तू ऐशी नाही कवळ काही काल्याची, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. वैकुंठे तू ऐशी नाही कवळ काही काल्याची, पांडुरंगा करू प्रथम.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. केशर ताई वैरागे मदने हे असं खूप सुंदर लिहिलंय, वाचतो मी फक्त. के म्हणजे केली प्रतिष्ठापना परंडा शहरात बाळूमामाच्या मंदिराची. श म्हणजे शहरात परिसर ओढ निर्माण केली अध्यात्माची. र म्हणजे रसदार विलोभनीय अशी कला भक्ती सामर्थ्याची. ताई म्हणजे त म्हणजे ताकद आहे त्याच्या मागे आशीर्वाद रूपाने बाळूमामाची. ई म्हणजे ईर्ष्या नाही म्हणी कुठलीच भौतिक प्रलोभनाची. वैराग्य म्हणजे वैच वैराग्याची नित्य भावना आहे त्यांच्या नावात. रा म्हणजे रात्रीचा दिवस करून सेवा करतात मामांच्या मंदिरात. गेल्या दहा वर्षापासून अस्तित्वाने अस्तित्व रूपाने मामा आहेत त्यांच्या शेतात. मदने म्हणजे मतमतांतरांच्या मामाच्या सेवा सेवे कार्यात त्यांचा विचार घेतात, सगळ्यांचा मत मतांतराचा विचार घेतात आणि दक्षता घेतात सर्व भक्तांची, म्हणून त्यांचे आभार. नेत्रदीपक मनमोहक ब्रह्मांड नायकांचा दरबार केला त्यांनी साकार, असं हे सुंदर लिखाण श्री वसंत मारुती कामटे आणि नूतनताई वसंत कामटे यांनी केलेले. त्यांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
काकूंचं या ठिकाणी.